नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोदी सरकारने आपल्या तिसऱ्या कार्यकाळातील दुसरं बजेट आज पेश केलं. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला sitaraman यांनी आज सादर केलेल्या अर्थसंकल्पाला टाळ्या मिळाल्या, कारण अनेक अर्थाने यावेळेस एकदम वेगळं आहे. म्हणजे अशा पद्धतीने बजेट आलंच नाही असं अनेक लोक सांगतात. या सर्वात महत्त्वाचं म्हणजे 12 लाख रुपयापर्यंतचं उत्पन्न करमुक्त आहे. 12 लाख रुपयापर्यंतचं उत्पन्न करमुक्त आहे, त्यामुळे करदात्यांना मोठा दिलासा आहे. सरकारने आपल्या तिजोरीवर 1 लाख कोटी रुपयाचा तोटा सहन करून मध्यमवर्गीयांना ही भेट दिली आहे. 12 लाख रुपये no tax. म्हणजे कुठल्याही आतापर्यंत अनेक अर्थसंकल्प येऊन गेले, परंतु कुठल्याही अर्थसंकल्पात अशा पद्धतीने सूट दिलेली नव्हती. हे पहिल्यांदाच आहे. त्यामुळे सामान्य पगारदारांना मोठा दिलासा आहे. 12 लाख रुपयाच्या उत्पन्नापर्यंत कर नाही. निर्मला sitaraman यावेळी अनेक प्रयोग करतायत असं दिसत आहे. प्राप्तिकर स्लॅबमध्ये बदल होत आहेत. पुढील आठवड्यात त्या प्राप्तिकर विधेयक सादर करणार आहेत. यावेळेचं सर्वात आणखी एक मोठं वैशिष्ट्य म्हणजे शेतकऱ्यांना या अर्थमंत्र्यांनी मोठी भेट दिली आहे. किसान क्रेडिट कार्ड, किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 3 लाख रुपयावरून 5 लाख रुपयापर्यंत करण्यात आली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना आता स्वस्त दरात, स्वस्त व्याज दरात 5 लाख रुपयापर्यंतचं कर्ज सहजपणे घेता येईल, उपलब्ध आहे. आतापर्यंत ही मर्यादा 3 लाख रुपये होती, 3 वरून आता 5 लाख रुपये केली आहे. 7 कोटी शेतकऱ्यांना या किसान कार्ड योजनेचा फायदा होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सामान्य माणसाच्या हिशोबात सांगाल तर टीव्ही, मोबाईल स्वस्त होणार आहेत.
हे सारे item made in India, made in इंडियाचा डंका वाजणार आहे. सीमा शुल्कात सरकारने मोठे बदल केले आहेत. औषधापासून तर ते औद्योगिक वस्तूपर्यंत अनेक क्षेत्रांना याचा फायदा होणार आहे. कॅन्सरवरची औषधं अतिशय महाग असतात, तर कॅन्सरची औषधं स्वस्त होणार आहेत. कॅन्सरच नव्हे तर इतर दुर्मिळ आजाराच्या उपचारासाठीची औषधं स्वस्त होणार आहेत. अशी एकूण 36 औषधं जे दुर्मिळ आजार आहेत कॅन्सरसारखे महागडी औषधं, अशी 36 औषधं स्वस्त होणार आहेत. कोबाल्ट उत्पादने, LED, lithium ion battery स्वस्त होणार आहेत. एकंदरीत म्हणजे केंद्रीय अर्थमंत्र्यांनी यावेळी थोडा हात जरा ढिला केलेला दिसतोय. मध्यमवर्गीयांना दिलासा आहे. अर्थात हे बजेट हा गुंतागुंतीचा प्रकार आहे, भूलभुलैया आहे. नेमकं बजेटचं पुस्तक हाती येईल तेव्हा त्यात काय काय गमती करून ठेवल्या आहेत ते कळेल. तोपर्यंत आपण आनंद साजरा करूया. चांगलं दिलं. तुम्हाला काय वाटते कमेंट करूया.